हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम झणझणीत चमचमीत अशी मटकीची सुकी भाजी कशी करत ते पाहणार आहे. एकदम छान अशी बनवलेली आहे, साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी मस्त चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे भिजवले छान अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. छान मोड आलेले आहेत बघा, आणि ती स्वच्छ धुवून मी नितळत ठेवली होती आणि छान असे पाणी नितळलेलं आहे. आता ती भाजून घेणार आहे. छान अशी मटकी आपण सगळीकडे पसरवून छान अशी भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, हे लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. छान पटकन भाजली जाते आणि त्यामध्ये छान अशी आपल्याला सतत हलवत मटकी भाजून घ्यायची आहे. इथे बघा, मटकी छान अशी मी पसरून घेतलेली आहे तव्यामध्ये आणि हलकेसे डाग पडेपर्यंत मटकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकताय तुम्ही, या पद्धतीने मी सतत हलवत मटकी छान भाजून घेते. चव छान लागते बघा. या पद्धतीने मटकीची भाजी करायच्या आधी ही मटकी आपल्याला छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने मी मटकी बघा छान अशी इथे भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय, छान अशी याला हलकेसे डाग पडलेले आहेत. मी काढून घेते. आता मी भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलेले आहेत आणि जिरे आणि मोहरी छान असे फुललेले आहेत. आता त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेते. इथे बघा जिरे आणि मोहरी छान फुललेले आहेत. मी इथे कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत बघा, चव छान लागते. इथे जिरे आणि मोहरी कढीपत्ता छान असे परतलेले आहेत. त्यामध्ये मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे सोनेरी रंगावर कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा चांगला भाजलेला आहे आपला. कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी कांदा परतून घेते. इथे बघू शकताय कांदा छान परतलेला आहे आणि 7 ते 8 पाकळ्या मी लसूण पण घातलेला आहे. लसूण करतानाचा व्हिडिओ झालेला नाही. लसूण पण छान असा परतून घेतलेला आहे बघा. लसूण जरूर घाला, चव छान लागते. आणि यामध्ये मी 5 ते 6 इथे बघा हिरवी मिरची घेतलेली आहे. आता आज याच्यामध्ये लाल तिखट घालणार नाही, हिरवी मिरची घालू शकता. हिरवी मिरची पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची घातलेली आहे, चव छान लागते बघा. या पद्धतीने भाजी करून बघा. हिरवी मिरची पण आपण 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. 2 टोमॅटो मीडियम आकाराचे मी इथे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो पण छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा, मऊ होईपर्यंत. इथे या पद्धतीने आपल्याला टोमॅटो छान असा बघा एकदम छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, इथे बघा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा आपण हळद घालणार आहे.
इथे बघा हळद घातलेली आहे बघा अर्धा चमचा, आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. इथे बघा हळद घातलेली आहे अर्धा चमचा, छान अशी परतून घेतलेली आहे. आणि आता बघा यामध्ये हळद घातल्यानंतर मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आपण यामध्येच घालणार आहे. इथे बघा भाजीचं मीठ यामध्ये घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या व्यवस्थित असं टोमॅटो बघू शकता तुम्ही छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकताय तुम्ही चांगला टोमॅटो सगळे मसाले आपण छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथे मसाले आपण छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता यामध्ये मटकी घालून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही इथे मसाले छान असे परतलेले आहेत. त्यामध्ये मी मटकी घालून घेते. मटकी घातल्यानंतर आपल्याला भाजलेली इथे मटकी घातलेली आहे. मटकी घातल्यानंतर आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं मी मसाल्यांमध्ये ही मटकी परतून घेते, म्हणजे चव छान लागते भाजीला. तुम्ही या पद्धतीने करून बघा. आपण याच्यामध्ये पाणी घालणार नाही, फक्त आपण खाली लागू नये म्हणून पाण्याचा शिंतोडा देणार आहे. इथे बघू शकताय छान असं मसाल्याबरोबर आपण याला परतून घेतलेलं आहे. तर फक्त पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून आपण छान अशी ही मटकी शिजवून घेणार आहे, वाफवून घेणार आहे. चव छान लागते बघा या पद्धतीने. याच्या बघा मिक्स करून घेतलेलं आहे शिंतोडा दिल्यानंतर. आता याच्यावर झाकण ठेवून मी छान असं शिजवून घ्यायचं. 5 मिनटं ठेवायचं झाकण, पण मध्ये हलवून घ्यायचं, नाहीतर खाली लागू शकतं. इथे बघू शकताय 5 मिनटं झालेले आहेत. मी मिक्स करून घेते बघा या पद्धतीने, नाहीतर खाली लागू शकते. मिक्स करून आपण याला नंतर आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे आपली मटकी छान अशी वाफली जाते, शिजली जाते. इथे बघू शकताय आता मिक्स केलेलं आहे बघा. आता अजून झाकण ठेवायचं आणि छान अशी मटकी शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकताय थोड्या वेळानंतर इथे छान अशी मटकी आपली शिजलेली आहे बघा. अजून मी 5 मिनटं ठेवली होती, 5 ते 7 मिनटं छान अशी मटकी शिजलेली आहे. आपण चेक करूया या पद्धतीने बघा इथे मटकी छान शिजलेली आहे, मस्त भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी आपली मटकीची सुकी भाजी. याच्यावर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे बघा. मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. छान अशी झणझणीत चमचमीत आपली मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी चविष्ट ही भाजी बनते बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी भाजी झालेली आहे. या पद्धतीने मटकीची सुकी भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.